विदाउट feeling sexually एकमेकांसोबत connect होणं possible आहे का?
म्हणलं तर possible आहे, पण मग मग मुद्दा काय होतो की तो सेक्स म्हणजे फक्त मेकॅनिकल ऍक्टच होऊन राहतो का, असा प्रश्न पडतो.
ओके. बरोबर, बरोबर.
कारण अनेक जण हे काय म्हणून तुला रेड लाईट एरियामध्ये पण जातात, onenightstand पण करतात, हुकअप्स करतात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
तर यात एक कुठेतरी मर्दमुखी असते अनेकांना की मी इतक्या काय बाबा इतके पार्टनर्स आहेत किंवा मी इतक्या चीप भाषेत बोललं तर ह्याच्यात काही म्हणजे त्यात काही थ्रिल नाहीये.
हं, हं. बरोबर, बरोबर.
कारण हे समजून घेतलं पाहिजे, कारण असा अशा गोष्टी करून तुम्ही एस टी डी होण्याचा धोका वाढवताय तुम्हाला स्वतःला, अनप्रोटेक्टेड सेक्स करून किंवा सिच्युएशनशिप म्हणजे काय की ठराविक काळ तुम्ही, आणि तो काळ किती असू शकतो, काही महिन्यांपासून काही वर्षांपर्यंत.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
पण याच्यातनं कॉम्प्लिकेशन्स हे खूप होऊ शकतात. आणि इमोशनल अटॅचमेंट किती ठरवलेलं असलं सुरुवातीला की ते ठेवायची नाही, गुंतायचं नाही, तरी ते गुंतलं जातं.
हां, हां.
म्हणजे ह्याच्यामध्ये पण हाच मुद्दा आहे की स्पर्श आणि त्या माणसाचा सहवास, त्या व्यक्तीचा सहवास, याची इतकी सवय लागते की नंतर त्यातनं बाहेर येणं हा एक स्ट्रगल होऊन जातो.